सुरुवातीपासून ना? जय भारत. चालू चालू. पुन्हा काय चालू? ओके. जय भारत, जय संविधान. मी वीरेंद्र सीताराम वाघ, राहणार खुलताबाद. प्रजासत्ताक दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमा ध्वजारोहण करते वेळेस असणं शासनाचे निर्देश आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा त्या ठिकाणी समोर ठेवलेली नसते. म्हणून तहसीलदार साहेब यांना मी पत्र दिलेलं आहे की तालुक्यातील जेवढे संस्था, शाळा, कॉलेजेस किंवा शासकीय निमशासकीय कार्यालय आहे या ठिकाणी तसा आदेश काढावा, अन्यथा ज्यांनी तसा अहवाल मागवावा आणि कोणी जर तसं काही निदर्शनात आलं तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, अशा संदर्भाचं पत्र मी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तलाठी सजा या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे की तलाठी सजावर ध्वजारोहण होत नाही, कुठलाही राष्ट्रीय सण इथे साजरा होत नाही. हे एक शासकीय कार्यालय आहे, म्हणून या ठिकाणी सुद्धा ध्वजारोहण झाला पाहिजे. तो बंधनकारक आहे. एकीकडे शासन म्हणते की घर घर तिरंगा, मग शासनाचे जे छोटे छोटे कार्यालय आहे त्या ठिकाणी ध्वजारोहण का नाही? आणि ही बाब शासनाचे जे प्रतिनिधी आहे त्यांनी ही बाब लक्षात घेतली पाहिजे की त्यांचा जो उपक्रम आहे हे शासकीय कार्यालय राबवत नाही, त्यामुळे इकडं लक्ष या प्रतिनिधीनं दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे कधी असं म्हटलं जातं की आम्ही या उपस्थित राहतो ध्वजारोहणाच्या तहसील या ठिकाणी आणि अहवाल पाठवून देतात. तर मला म्हणायचं आहे की तलाठीचं जे ऑफिस आहे, मग हे जे ऑफिस आहे ते तहसील कार्यालयात आणा, मग तिथं सर्व कामकाज करा, असं का होत नाही? कारण शासनाने ते ठरवून दिलेलं आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शासनाच्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी ध्वजारोहण झालं पाहिजे. आणि जर ध्वजारोहण या ठिकाणी झालेलं नाही तलाठी सजा कार्यालय किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, तर मी शासन नियमाप्रमाणे संबंधितावर जे जे कर्तव्यात कसूर करतील त्याच्यावर कारवाई करणार. जय भारत, जय संविधान.